तिनं बा बसल्या बसल्या मला 1 लाखाचा गच्चू दिला. काही घेणं देणं गाडी घेतली बा. काय पाहिजे आपल्याला स्कूटी न फुटी? हा, बरी होती आपली बैलगाडी. काय जबनी तुम्ही रुपया रुपया जमा करतो आणि हे बाई खसाखस पैसे खर्च करते. हा, जरा सगळे आवडता हात घेत नाही बा. पाहिजे म्हणजे पाहिजे, कोणतीही गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, आणि तू कुठून दिल्या का शांत्या? चालेल, एवढी बताल व्हायला माझी बायको शांती की बस तिले पाहिजे म्हणजे पाहिजे. कानातले असल्यावर घेते ते कानातले. हो, पोत पाहिजे म्हणजे पाहिजे. तिला खायला चांगलं चुंगलं पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, मी लागलंच तर इकडे कोरके खातो. वड्या असल्या चालतात बोले, बेसन करोडा काही चालते, पण तिले भाजीपाला पाहिजे. घ्या आफतच आहे ना माग. त्या घरी साऱ्या उलटच आहे बाबा. हे श्रीमंत आहे, पुरी करायला पुरत नाही बाबा. हे जे लाड आपल्या पुरवल्या जात नाही मोत रे बाबा. मा पोऱ्याली मी बायको अशी गरीबाची जाणीन बा पोरगी करून. हे श्रीमंताची पुरत नाही बाबा. हा, हिचे पुरे म्हणजे हा लाड पुरे करा लागतात, नाही तर मग तास छाताडावर बसते आपले. मा बापाने एवढा हुंडा दिला घ्या आपण.
काय लावलं तुम्ही ना कुरकुर? हा, ऐकूनच राहिली मी मगापाची. चालूच आहे तुमची भाडोळी निरा.
काही नाही बा शांता, काही नाही. पा मित्र चौथं आली घेऊन मा अंगा धावूनच येते ते. हो, असं जसं काही बोलला आपण की बस गच्चीच दाबायला पाहिजे माई.
काय नाही का, काय नाही? हा, काय बडबड लावलं तुम्ही ना करणं? मी ऐकलं नाही काय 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 म्हटलं तुम्ही ना आता?
काही नाही हो माया शांता, काही नाही बापा.
कुरकुर करू नका हा तुम्ही. हा, मला माहित आहे ना कुरकुर काऊन करून राहिले तर गाडी घेतली म्हणून तुमची जीवार आली.
आले कुरकुर करू बापा, कुरकुर गेलं असतं त्यासोबत दुकानात आलाच नसतो आणि गाडी घेतलीच नसती ना.
मला माहित आहे ना, एक एक रुपया मोडणं तुमचा जीवार येते ना. मला माहित आहे ना गाडी घेतली तर जीवार आली तुमची. तर आता कसं मायापुढे तुम्हाला जाता येत नाही ना, म्हणून कसं तुमचं फसेल आहे काम.
हो माय, लवकर जायटून हरप तिकडे बरं. तोंड काय करतोय? हा, डोकं खाऊ नको माय. माय मला माहित आहे काय आहे ते, आता मला झपही नाही लागत.
कशी झोप लागेन आता कंजूस माणसाले? 1,10,000 गेले ना खस खस बुड्यातून, मग कशी झोप लागेन?
पूर्णच काढा बा पैसे. हे तर आता काय ना काही जमाच लागेल बजेट. ढोरायचा धंदा सुरू करतो बापा, दलाली मलाली त्यातून हे 1 लाख कर करा लागते. 1 लाखाचं भक्स पडलं ना. हा, पैसा पाहिजे माणसाचं. इले काय आहे लेकाची ले. हो, जाय जाय बरं, लवकर जाय बरं. कुरकुर नको करू तू. हा, मागे डोकं खाऊ नको आता.
काय जाय जाय म्हणून राहिले मले? इकडे धुपूट मारून राहिले तुमचं इंजन. मला काय माहित नाही का? मला समजून नाही राहिलं का? हं? तुम्ही एवढे काऊन इटेल आहे? हा? पैसा किती आहे आपल्या घरी, पण तुम्ही मग असे काऊन कंजूसपणा करता? हा? मनानं असं चांगलं मन, चांगल्या मनानं तर तुमच्या इकडून पैसे निघतच नाहीत बाबा. आता गाडी घेतली आपण ना तर तुमचं चालूच आहे कुरकुर कुरकुर, पण असं हसऱ्या मनानं की काही काही असं काहीच नाही तुमचं.
माले झय लागते ना, रुपया रुपया जमा करा लागते ना. तुले काय घर बसल्या बसल्या हा हा आहे तर खायले मामाले माहिती आहे कसे आणतो तो. पहिलेच तर जमीन पिकून नाही राहिली. हा रुपया टाकतो वावरात तर त्याचे 60 पैसे जेवून राहिले घरात. काय करतं आता मामाले माहित आहे गणित काय आहे तर. जाय बरं लवकर स्वयंपाक कर. हा इकडे नको डोकसं देऊ तू.
हा हा तुम्हीच कमावता ना एकटे, तुम्हीच जाता ना वावरात. माझ्याशिवाय तर कोणतं होत नाही हो तुमचं काम. मले पुढे घातल्याशिवाय आणि मोठे म्हणून राहिले.
ते किरकिर ऐकायले मी काही अटी बसेल नाही, काय डोकसं खाऊ नको. हा मामाले माहित आहे काय आता. हा भाकर गोळ नाही लागून राहिली मला. हा 1,10,000 गेले काय आहे तुझे? हा हल, हट, चाललो मी. ती म्हणा हात जोडा रे बाबा.
चाललं नाही कंजूस गांड्या माणूस, एवढे मोठे पैसे कुठे ठेवते काय सांगा, कोणा नारायण देते आता. का रे भानू, आपली प्रेम कहाणी अटूनच झालती सुरू का रे?
हो बाबा आठवण झाली ती आपली प्रेम कहाणी सुरू. हे जा सक्सेसचा मार्ग, हे मंदिर पावला आपल्याले, नाहीतर आपला मेळ झाला नसता. तू कशी रोज येत जास पूजा करायले, मग मी अटी उभा राहत जा म्हणून तो मेळ आला, नाही तर मेळच नसता आला.
अरे भानू, जे होते ते चांगल्यासाठीच होते पण आहे की नाही? पाय ना आता आपलं प्रेमही झालं, प्रेमामधून लग्नही झालं बापा, लग्नाला विरोधही झाला.
मान बापा सारच दाखवलं, माराही खाल्ला, गावातल्या लोकांना धुधू धुतलं, त्या बापाच्या हाती पडलो, तूनही मार खाल्ला, मा बापानं घराबाहेर काढूनही दिलं. म्हणजे सारा विरोधही विरोध होता. प्रेम म्हणजे आपल्याला अटी चालतच नाही प्रेम, प्रेमाला विरोधच आहे. समजतीन प्रेमाले लोक काय माहीत बुवा. प्रेम म्हणजे गुन्हाच वाटते लोक. प्रेम म्हणजे काय म्हणजे काय समजतात काय माहीत बा प्रेमाले. हो लोकायला असं वाटते प्रेम म्हणजे सक्सेसच होत नाही. प्रेमाले लोक तुच्छ समजतात अटी जा. हा प्रेमाले हेच करत नाही, मान्यताच नाही अटी.
दे रे बा, पण आपलं झालं ना सक्सेस प्रेम, जाऊ दे, ते दुसऱ्याचा काही विचार करायला पुरत नाही, आपला विचार कर आता. अरे भानू, पण आपल्या प्रेमात किती विघ्न आले रे, किती आळकाटे आणल्या लोकांना. हा लोकांना आपले प्रेम मान्य होतं का नाही? पण कसं आपल्याला साथ देणारे गावातले दोनच लोक होते, Shantabai आणि शांताराम काका. त्यांना साथ दिली आपल्याला म्हणून आपलं प्रेम पुढे तरी गेलं बापा, सक्सेस तरी झालं, आपलं लग्न तरी झालं. नाही तर काही खरं नव्हतं बरं भानू, काही खरं नव्हतं आपलं बी. लोकांना आपले लग्न होऊन असतं त्याला म्हटलं, माहित आहे का?
काय झालं अजूनही बोट घालतातच लोक, असं केलं आणि तसं केलं, तुमच्या पोरानं असं केलं आणि पोरीनं असं केलं, अजूनही तेल मीठ लावतातच लोक. लोकायला अजूनही सुद्धा दिसत नाही बरं आपलं, जसं आपल्याला अजूनही सांभाळून राहा लागी. हो आता मग कसं लोक कसं बळकाबळकीचं काम करतात, मले सांगतीन काही, तुले सांगतीन काही, हा आपल्या दोघाही देतीन भांडणं लावून, मग काय हिचकलं आपलं प्रेम. अशा भानगडी आहेत गावात, काही खरं नसते बरं हे.
अरे बा भानू, लोक बैकवा बैकीचे कामं करतात नाही तर काय तर. आता पाय ना तुझ्या बाबालेच किती लोक बैकून देतात. तुझ्या बाबा आपल्या ऐकून होऊन राहिले का अजून बी? अजून बी तुला पाहून नाही राहिले ते, तुझे नावही घेत नाहीत ते.
अजून काहीच नाही झालं, तू अजून पाय आता पुढे कसं कसं होते तर. आपल्या लेकरं बाकरं झाले की नाही मग तर अजून बेकार होणार आहे. हा
जाऊ दे बापा, आता विचार करून काय फायदा, आता पुढचे पुढे पाहू बा आता काय होते तर. काही टेन्शन घ्यायला पुरत नाही, टेन्शन घेऊन आपला दिमाग खतम करणार.
चाल मग घरी चाल.
बापा चाल चाल.
अरे हो इकडे रे.
म्हणता बा, काय म्हणता?
बरं आपला निरूप दे रे कमलीले, बुडा येऊन राहिला म्हणा, तयारी करून ठेव, जाय लवकर.
तुम्ही पागल झाले तर का मी पागल हा? मी का मार खायला जाऊ का त्या बुढीचा? हा, तुम्ही या साऱ्या गावाचे बेसर हे, मी नाही ऐकत तुमचं काम.
हो तुले रुपया गोया देतो ना, चाराण्या चॉकलेट देतो घेऊन, हा पैसे देतो ना तुले, फुकाचा नको जाऊ ना. फक्त एवढा निरूप देणं कमलीले माया की बा डॅनी येऊन राहिला तर तयारी करून ठेव, एवढं सांगायला की लाज वाटून राहिली का तुले? जाईन जडीसा तू देतो सारखं करून.
तुमचे चॉकलेट आणि तुमच्या चारण्या गोळ्या तुमच्याजवळ राहू द्या, कोणाला नवा ये त्याची बुडील द्या म्हणते निरूप. हा काय काय आता काय या काय हानी म्हणले नाही ते काय बुडा काय माहित.
ना बाबू सांगलं तेवढं काम करणं, आगाऊपणा नको करू ना. कसं माशी काही काम पडलं की मग सांगीन बरं तुले. हो मी तुले माहित आहे काय ना काही काम पडते, कसं मी पुऱ्या गावाचा ठेका गेला.
काम मी काही पडत नाही, मला काही घेणे देणे नाही तुमचं. तुम्ही सटकले डोक्यात का मी सटकेला त्या बुडीले नवरा आहे राजा, काले उद्ध्वस्त करून राहिले संसारातून फालतू काम ना धाम. तुम्ही उठले सुटले कमलीवर जीवन राहिले.
निघ साला दलिंदर पोऱ्या सायाचा, निघलो वर आणि टेम्पो मारी फेकून. काम सांगितलं सायाले तर एक काम नाही ऐकत माया.
हो, जा हो, चाललो चाललो. हा तर हेंड बुट हे पागल आहे का काय आम्ही पागल आहो काय? काहीची काही करत राहते हा? याला सुसून नाही राहिलं कमलीशिवाय.
आज कोणी ऐकून नाही राहिलं, माझ्या निरूप जाऊन नाही राहिला तटीसा, काय करू आता? हा की मीच जाऊ लेकाचा तटीसा, मीच पाहू काय तळाला मेळ लावून काही. पण तिचा नवरा जर घरी असला की नाही तो घोर होईन ना सायाचा, मेळ नाही येणार ना, फालतू कशी चक्कर वाया जाईल. हा पहिलेच तर अंगात ताकद नाही राहिली, तटलोक जायची शक्ती नाही अंगात. आज आठवणीला येऊन राहिली मले, चटक लागली ना मला तिची, तिच्याशिवाय का म्हणूनच नाही राहिलं ना मले. हा धंद्यातही लक्ष नाही लागून राहिलं, नुसतं तेच दिसून राहिली मले, कमली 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 कमली. मौनी टाकली तर काय माहित बा तिनं काय जादू केली मावरचं. आणि हा जग तर मोठा येऊन नाही राहिला, अटिसा त्याला निरोप सांगितला असता तो गडी बरं आपल्या हातचा, हा पटकन जाते पटकन निरोप घेऊन येते. हा पण हे सहाय्य दुसरे कोणीच कामाचं नाही आपल्या गावातलं, चालू त्यांनी काय दलिंदरात सहाय्याचे. हा कामापुरते फक्त बुडेबा बुडेबा करतात आणि काम झाले की मा गांडीवर लात मारतात. हरामखोर व्हायलात ना सारे गावातले, बोगसात साले, मा काम एक जण नाही ऐकत. काल्या काल्या इकडे रे पोऱ्या, पोरे इकडे.
काय बुडवा काय म्हणता?
बाबू काल्या उन्हात नको फिरत जाऊ ना, काय पडून राहिला ना तू उन्हात? हा जरासा चमकला पाहिजे की नाही, पोरगी पाहायला गेलं ते म्हणे तायाचं बुडच आहे हा. हा कसं सावलीत राहत जाय ना, ये बरोबर बरोबर दिसा.
बुडा कोण आज गोळ गोळ बोलून राहिला बाबा, काय आहे? हा? आज बरं बाबा मिठी सुरी काम चालू आहे. नाही नाही बुडवा, मी काही बसत नाही बा.
काय गड्या माणूस आहेस गड्या तू, कसं म्हाताऱ्या माणसाचं बसलं पाहिजे, अनुभव येतात तेवढेच. हा माय एक्सपिरियन्स शेअर करतो मी, कसं कोण्या गोष्टी तुला अडचण नाही पडणार ना, तुला साऱ्या गोष्टी शिकवून देतो ना मी.
हेन बुडं काय शिकवते बापा मला आता. पुढे बा मा काही रिकाम पण नाही राजा, मला जावं लागते बरं.
लवकर जा, लवकर जा, निघ निघ निघ. साय आले हो, प्रेमानं बोलून राहिलो तर येऊन नाही राहिला. वा जातो जातोच करते, जाय मग मर तिकडे जा. हे उन्हात पाय काय आहे? हो बायको नाही भेटणार ना साया तुले, तायाचं पुढतास निघडून लवकर सटकनी.
मारले का हा बुडा झाले का सर काय बोलते उलटाही बोलते रे भाई, नन्हे लागेल बोलते बा सटाकला बा डॅनी.
हे काल कुठे पोरग हे ऐकून नाही राहिलं. अम्मा आलेले का थांब तू ये फक्त माझं कोणती गोट विचारायला मग सांगतो तुले. तुझ्या जर पाठीत जर टेम्पस नाही टाकलं की नाही मग म्हणतो तू आहे डॅनी नाही मग. हा मलेच गेम बसा लागेल, थांबतो आता बसवतोच माझा गेम बसवतोच मी आता. हा मला करमून नाही राहिलं ना. हा कमली पाहिजेच मला. अरे काय घाबरू काय चालू आहे वया तुझ? आणि तू आबा आला की लाईनवर?
सकाळी बुडा लाईनवर येते हो, सटकला बुडा आता. वया चालू आहेत आता बुड्याले, आता काय माहित बा कधी दुरुस्त होते बुडाचं.
काय मागे पुढे पाहून राहिला बा, कसं बुड्याला दवाखान्यात घेऊन जाय बाबा चांगल्या हो शाट दे बुड्याली तर तो बुडा लाईनवर येईन, नाही तर मग एक तर कमलीची बुड्याची भेट करून दे त्या लाईनवर येईन बुडा. काय ना काही गेम कर बाबा, नाही तर अजून जर जास्त सटक लागेन बुडा तो गोटेच मारेन लोक होईले.
रे बा झाबरू का बुड्याला दवाखान्यात न्यास लागते बरं. या साध्या सुध्या गोळ्यान जमत नाही आता, बुड्या छाट दिल्याशिवाय मेळ येत नाही. बुडा तिकून गेलं की बा कमली कमलीच वसणार ते, आणि पोऱ्या इकडे ये रे, नातूबाई इकडे ये रे, बाबू इकडे ये रे, हा सारे आवाज देत राहायचे बुडा, तेच सांगते निरूप कमलीला जाण मा निरूप सांग. आता तुम्हाला माहित आहे दवाखान्यात किती पैसे लागले बुड्याले, तर आता माझं रुपया खडकू नाही, सडकूची सोय नाही, काय करू? हा परेशान होईल आणि मा सारा काम. पावसाळा येऊन राहिला, पेरणीची सोय नाही, या बुड्याचं तिसरंच पाय काढला आहे बुड्यानं, बुड्याला दवाखान्यात न्या लागते, पैसा नाही, काय करा काही सुचून नाही राहिलं मला आता.
आले मागे पुढे पाहून राहिला टाकणं एक कर गचकून. हा आता बुड्यानंच कमायला की नाही बुड्यालेच लाव बाबा. कसं बुडा कसं दुरुस्त झाला तर पद्धतशीर तरी राहीन बाबा. कसं ह्याचं चांगलं नाही ना, एखाद्या बाईले जर धरलं अजून तर बेकार होऊन जाईन ना, हे गावात इज्जतचा खराब आहे बा.
शिवल्याचा गेम मस्त आहे बा, यक्कर ह्याच्या नादात आहे हा. याची शाळा हेच दिसते मला. कर उन्हाळ्यात गिरेक तर लागेल पाहिजे बा, आपल्या गावात कोणी घेवायला नाही ना वावर, नाही तर मी तर इकडे या मा वावर एकर भरतो कधी ऐकतो मी, आणि बुड्याला पैसे लावतो बा. बुड्या दुरुस्त झाला की बा माझ्या एकराचे पैसे वसूल झाले, पण ते कोणी घेवायला नाही ना.
तू गिरायकाचं कोण टेन्शन घेऊन राहिला? गिरायक तर मी आणतो ना. हा मी आहे ना, तू काय टेन्शन घेते बे?
नाही नाही शिवलाल बा घेऊन या मग गिरेक तुम्ही, आपला एकर इकडे या बा. काय बा बुडा पहिले दुरुस्त मग पाहिलं त्यांनी वावराचं लेखाचं.
गळ्या कसा आहे एकराले तर काही गिरायक लागत नाही गळ्या. कसं 2-2.5 चक्कर जर रिक्षीन की नाही तर मग कसं गिरायक येते, कारण की मग ते एवढं घ्यायला पुरते तर लोक जायला पुरते ना वायाले. आणि ते कसं शेजारी पाजारी सारे कोणचेला त्याच्या जो काही नाही खल्लम खुशी आल्या ते तर काही घेऊ शकत नाही. आला तर बाहेरचाच येईल, तर मग बाहेरचा आला तर चक्करभर घेणार नाही ना, 2.5 चक्कर घेईन मग तो.
बेल करते गड्या हा खलास हो देते वाटते 2-2.5 अकराला बत्ती यायचे.
नाही, कसा म्या एकर भराचा विचार करेल होता, पण आता 2-2.5 एकर म्हणता तुम्ही, तर मग मला जरा विचार करावा लागेल बा. कसं हा काय माझ्या सोयरा धैर्याला विचार लागेन, बहीणला विचार लागेन, आत्याला विचार लागेन, मामाला विचार लागेन. हा मग मग सांगतो बा तुम्हाला मी.
कसं आहे झाबरू, 2-2.5 एकर जर वावर विकलं तर तुझे पुरं सारखं होते ना. कसं त्या पैशातून तू काही ना काही धंदा बी करू शकतो. हा पैसा खेळता राहते ना माणसाचं. आणि तसंही वावरा काय पिकून राहिले बे आता, जमिनी पिकत नाहीत के, फेल ॲटम आहे जमीनचा सारा.
तुम्ही म्हणून राहिले तेही बरोबर आहे म्हणा, धंदा मंदा टाकला जाते म्हणा सावटा पैसा आला की. पण तसं मा हाती नाही ना बा, कसं मा आत्याले मा बहिणीला विचार लागेन ना, जवा गिवाल सारे मग निर्णय घेऊन सांगतो मी तुम्हाला.
हो सांग मग मला काय आहे तर.
हो, शिवलाल भाऊ सांगतो ना मी तुम्हाला काय आहे तर. झाबऱ्याला देते गड्या हा टोपी, काही खरं नाही रे गड्या, फसवते या पोऱ्याले. याचा गेम बसू करते हा शिवल्या. काय बा झाबरू, आवरण फार काही ऐकू नको रे बापा, हा काही खरा नाही आहे, उभा वानाचा माणूस आहे हा. अरे बा एकाच लागेन रे बा मले, बुड्या इलाज करणार ना बाबा, काय मी पागल झाला काय? तो कुठे पैशात बा बुड्याला दवाखान्यात न्याले रे गड्या. कसं बुड्याला पहिले अर्जंट दवाखान्यात न्या लागते, नाही तर मा आबा पुरा सटकला की नाही आउट ऑफ कंट्रोल होईल ना बा, कोणाला मारलं तर काय करशील? बरं पाय बा तू, पण माणूस कसा चांगला थांबल बा. हा हे शिवलाल काही भरोसा ठेवू नका, हा काही खरा नाही. आता कसा जो आला तो बाबा, आता शिवलाल हाती सापडला, शिवलाल म्हणते घे गिऱ्हाईक आणतो तर शिवलाल, आपल्याला काय करायला लागते जाऊ दे, जो आला तर आपला. हो बरोबर, चाल मग. काय शांताराम बा गाडी घेतली बा, पेढे गिडे दिले नाही बा गाडीचे. काय का शांताराम पूजा करून नाही घेतली का तू गाडी आणली तर? काय का माणूस आज बा, बेजा कोणत्या असल्या का तू 100-200 पाहतो बाबा, मग आता भलं झालं असतं बाबा. मा मले माहिती आहे राजा गाडी कशी आणली मी तर. दुष्काळात 13 महिना आहे तो, छातीवर मोठा दगड ठेवून गाडी आणेला मी ते. हो मा मले माहित आहे. हं? गाडीची काही गरज होती ना, पण माई बायको शांती ऐकत नाही ना, गोड घेत नाही ना. हा मी तर पस्तायला ते गाडी आणू, चालवता येणार चालवता येणार. आता कसं ते घरात धन झालं ते. आणली तर चांगलीच गोष्ट आहे बाबा. काय माणूस आले का बेजा कोणत्या कामं करत राहत रे बा तू. काय एवढा आले का इटील का? अरे तुझ्याजवळ का पैशाची एक रुपयाची कमी नाही रे बा, करोडो पैसा आले का तुझ्याजवळ. आणि तुला काय का गाडी घ्यायला मागे पुढं करतो बा, एवढा पैसा का उरा नेणार बा बांधून मेला तर. बाबा पीक पाणी नाही काही नाही ना बाबा, सारा विचार करायला लागते ना. यंदा जर भांडी पडली, हा दुष्काळ पडला तर काय खाशीन गोटे. हे 1 लाख रुपये गेले ना याच्या फालतू गेले ना ते, गरज नसतानी. आपल्या गावात ऑटो आत ST आत ना, आणि आपल्या जो बैलगाडा आहेस ना, कुठे जायचं काम पडलं तर. अबे बाबा पीक पाण्या कोण विचार करते रे बाबा, गाडी घेतली चांगलीच गोष्ट आहे ना बाबा, जायला झाली ना आता, कोणाला भीक मागायचं काम नाही ना. तो शांताराम गड्या त्या बुड्या इलाज करणं बाबा, काय ना काही नाही त्याला दवाखान्यात. तो कमली कमलीच करून राहिला ना बा, रस्त्याने येता जाता लोकांना मॅट करून राहिला तो बुडा, कमलीला निरोप द्या, कमलीला निरोप द्या. आता दुसरा कोणता इलाज आहे बा, आता गोळ्या चालू आहेत बुड्याले, होईल ना धीरे धीरे, हा, सुधरीन ना तो बुडा.
हो, एकदा पागल झाला माणूस की मेळ येत नाही बरं. शाट द्या लागतात बाबा, शाट दिल्याशिवाय मेळ येत नाही. हा, त्या बुड्याले चांगल्या दवाखान्यात ने बा शांताराम, आणि शाट देऊन आण बाबा, तर तो सुधरीन तो बुडा. गोया फयान कुठे दुरुस्त होते काय? डोक्याला किती मार लागेला त्या बुड्याच्या, सटकला तो बुडा. का मा खिशातले पैसे खर्च करू मी आता? तो झाबऱ्या जराशी खिशातले पैसे काढत नाही. हा, काय करू मग मी? हा, मी नाही दिला नान सोडून त्या बुड्याचा. हा, माया काय पैसे वर आले का बा? दवाखान्यात तसं लावले, तेच तर भेटले नाही तसू. त्या पोराचं कुठले पैसे येतील गड्या? हा, आता बकऱ्या मकऱ्या सारं इथं इकलं त्यानं. हा, आणि तू म्हणतो त्यानं पैसे लावायला पाहिजे. अरे बंदा खाक झाला तो पोरगा. लेका जेवारीची आणि गव्हाची सोय नाही रे घरात, कशी कंडिशन आहे लेका. तू म्हणतो पैसे लावले पाहिजे त्यानं. खरंच रे, लय गरीब आहे लेका तो पोट्टा. नाही नाही, त्या पोराचं पैसेच नसतील आता. कसं काय ना काही मेळ लावा लागते बरं. हो, त्या बुड्याला पहिले दवाखान्यात न्या लागते. लेका लागलंच तर गावात वर्गणी करा बाव, हजार हजार 500-500 रुपये त्या बुड्या दवाखाना करा. पाय तर फेकून मारो गावात एवढे कोंजेला. हा हा, पैसे नाही देत आपल्या गावात इटेल लोकात. मागेच तर बापा मागतले आम्ही ना, तो रुपया दिला नाही, कोणी फेकून मारला नाही. त्या सरपंचाले न मले झपका बसला तो. तुझ्यासारखे लोक आता तुले पीक नाही होऊन राहिलं वावरात, लोकायला होऊन राहिलं का? हा, खेड्याची परिस्थिती तशी असते बाबा. हा, खेड्यात बाबा दवाखान्यात जायला पैसे नाहीत लोकाईले. हा, कोण्या गोष्टीलेच पैसे नाहीत ना अडीचा. सारे हनहनच आहे शेतकऱ्याच्या मागं. मुत्ते मला काही करा लागत ते पायात बसून तो बुडा आणि त्याच्या बुड्या नातू. हा, चाललो मी. कोणाचं उरा पोटावर घ्या जो तो येते मा बोकांडीवर बसते. शांताराम बी काय लाईन आतल्या लोक उठल्या सुटल्या की शांतारामच देतात लोक. शांताराम का झाडा पैशाचं? हा, कोणाला लावत बशीन पैसे तर. शांताराम थंडा व्हायला आतल्या लोकांना काय वेळा तो बी पैसे देत नाहीत ना लोक वापस. हा हा, तर किती लावते पैसे दवाखाना फावाखान्याले, पण लोक वापस देत नाहीत ना पैसे. म्हणून कसं हा गडी अंग काढते आता.